Shri Swami Samarth. Swami Maharaj तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला घरच्या घरी म्हणजे खूप साध्या सिंपलपणाने हवन करायचं आहे. अष्टमी नवमीला आपण हवन करतो, पण रोजसुद्धा तुम्ही अशा प्रकारे हवन जर केलं तर आता हवन का करतात तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाते, घरात सुख शांती नांदते, घरातल्या ज्या आपल्या जे आपल्या प्रगती म्हणजे अडथळे येतात आपल्या घरामध्ये निर्माण होतात किंवा आपले काहीतरी कामं होत नाही, लक्ष्मी आपली म्हणजे रुष्ट झालेली असते, त्याच्यामुळे आपल्याला हवन करायचा असतो. आता साधा सिंपल करा पणाने आपल्याला हवन करायचं आहे. या हवन करण्यासाठी तुम्हाला अर्धा तास किंवा पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं, जसं तुम्ही जेवढे मंत्र स्तोत्र म्हणणार तेवढा तुम्हाला टाईम लागेल. आता तुम्ही जर म्हटलं साध्या सिंपलपणाने ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणून तुम्ही जर हवन केला तर खूप साध्या सिंपलपणाने पंधरा वीस मिनटं किंवा वीस मिनटं लागू शकतात. पण जर हवन केल्याने बघा असे एवढे जर फायदे होत असतील, लक्ष्मी प्राप्ती होते, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो, कशाचीच कमतरता राहत नाही हवन केल्यामुळे. तर आता मी तुम्हाला सांगणार आपल्याला जे एकदम साध्या सिंपलपणाने हवन करायचं आहे त्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे. इकडे मी गाईचं शुद्ध तूप घेतलेलं आहे आहुती देण्यासाठी. इकडे थोडीशी आपल्याला खीर करावी लागते, मी खीरसुद्धा केलेली आहे. हे कापूर आहे, मी कायमस्वरूपी हवन करते घरातल्या घरात रोज किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी, त्यामुळे मी छोटीशी अशी डिश करूनच घेतलेली आहे हवन करण्यासाठी. आणि हे हवन सामग्री भेटते बघा, एक पुडा तो घेऊन यायचा, आपल्याला नेहमी कामात येतो. तर असा पुडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हवन सामग्री आहे संपूर्ण आहे. आणि इकडला इकडच्या साईडला काय करायचं, जर तुम्हाला घरच्या घरात एवढं संपूर्ण साहित्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी म्हणजे जे आपण रोज करतो किंवा मंगळवारी किंवा शनिवारी शुक्रवारी करतो त्याच्यासाठी साधं सिंपल हवन सांगते तुम्हाला. बघा त्याच्यासाठी आपल्याला असे तांदूळ लागतील, तांदूळ घ्यायचे, आपल्याला तीळ लागेल. काळ्या कलरची तीळ घेत नाही कारण की काळ्या कलरची तीळ ही पितरांसाठी असते, त्यामुळे आपल्याला पांढऱ्या कलरची तीळ घ्यायची आहे. साखर घ्यायची आहे, इकडे धूप आहे म्हणजे ते गुगुळ वगैरे असतं ते आहे, गौऱ्या आहेत आणि पेटवण्यासाठी मी कापूर घेतलेला आहे. शमिधा म्हणजे आपले जे तुळशी असते ना, तुळशीचे जे सुकलेल्या दांड्या वगैरे असतात त्याच्या मी शमिधा आणलेल्या आहेत. तशा बाजारात सुद्धा वेगवेगळ्या अशा पवित्र झाडांच्या शमिधा म्हणजे झाडाचे जे फांदे असतात छोटे छोटे ते आपल्याला मिळून जातात, दहा वीस रुपयाला मिळतात त्या. आणि मी पीठ का घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलं आहे कारण की आपल्याला हवन कुंड घरच्या घरी करायचं आहे, त्या पवित्र आणि खूप शुभ असं आपल्याला फायदा व्हायला पाहिजे, आपल्याला त्याच्यापासून लाभ व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे मी पिठाची छोटीशी रांगोळी आता इथं काढणार आहे. तर आता इथं मी रांगोळी काढून तुम्हाला दाखवते. आपल्याला स्वस्तिक वगैरे काढायचं, हळदी कुंकू व्हायचं आणि त्याच्यावर छोटासा पाट ठेवून मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी पिठाची छोटीशी रांगोळी टाकलेली आहे, एक थेंब ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलेला आहे. आता मी तुम्हाला त्याच्यावर एक पाट ठेवते बघा, छोटासा असा पाट घ्यायचा. आता मागच्या वेळेस मी ज्यावेळेस हवन केलं त्यावेळेस माझे मला याच्या खाली काय ठेवायचं लक्षात नाही राहिलं, त्यामुळे ते जडून गेलं, पण काही हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला पाट ठेवायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला त्याला हवनकुंड ठेवायचं आहे. आता हवनकुंड म्हणजे मी तुम्हाला दाखवलं, मी छोटीशी अशी डिश तयार केलेली आहे घरच्या घरी, कारण की मी नेहमी हवन करत असते मंगळवारी आणि शुक्रवारच्या दिवशी, त्यामुळे ही डिश पूर्ण जडालेली आहे माझी, पण काय हरकत नाही, मी अशा प्रकारेच करते घरच्या घरी. आता त्याच्या याच्यामध्ये मी शमिदा ठेवलेला आहे. शमिदा म्हणजे आपले तुळशीचे सुकलेल्या काड्या असतात ना, त्या घ्यायच्या किंवा बाजारात उपलब्ध आहे शमिदा म्हणजे जे पवित्र झाडं असतात त्यांचे आपल्याला छोटे छोटे असे फांद्या भेटतात, त्या घेऊन यायच्या, वीस पंधरा रुपयाला भेटतात त्या, तर दोन तीन महिने आरामात जातात आपल्याला घरच्या घरी करण्यासाठी. त्याच्या खाली मी छोटे छोटे असे भीमसेन कापूरचे तुकडे सुद्धा ठेवलेले आहे, हळदी कुंकू लावलेला आहे आणि आता मी याला प्रज्वलित करणार आहे. प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, त्याच्या अगोदर तुम्हाला सांगते मी की आपल्याला हे जे घेतलेलं आहे मी बघा, साखर आहे, तीळ आहे, हे तीळ, साखर साखर तांदूळ आहे, इकडे आपलं हे आहे गुगुळ आहे आणि हे गौरे आहे. आता हे संपूर्ण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे जे आहे ना, हे जे धूप सामग्री असते ती धूप सामग्री भरपूर मिळते आपल्याला पन्नास रुपयाला, तर ती घेऊन यायची आणि धूप सामग्री पण मी याच्यात मिक्स करून याच्यात आता गाईचं तूप टाकणार आहे. गाईचं तूप टाकून असं एकत्र पूर्ण मिक्स करून घेणार आहे संपूर्ण आणि ह्या गौऱ्या ह्या हवनकुंडाच्या आजूबाजूला ठेवून इथं मी पेटवून घेणार आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तुमच्या घरच्या घरी अष्टमी, नवमी किंवा रोज तुम्ही देवी मातेचं जागरण असतं, देवी माता आपल्या घरामध्ये आलेली असते, तर तुम्ही असं हवन करू शकतात. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही दर शुक्रवारी किंवा मंगळवारी अमावस्येच्या टायमाला करा, नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते, नकारात्मक शक्ती पूर्ण बाहेर जाते. बघा, करून बघा, अनुभव घेऊन बघा, नक्कीच तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. तर आता मी तुम्हाला संपूर्ण दाखवते, याला पेटून सुद्धा दाखवते आता. तर बघा अशा प्रकारे मी त्याला प्रज्वलित करून घेतलेला आहे. होमला छोट्याशा प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, याच्यात मी तूप, गाईचं तूप टाकलं आणि संपूर्ण एकत्र करून असं हे करून घेतलंय. तुम्ही याच्यात काजू बदाम सुद्धा घालू शकतात, काही हरकत नाही, पण जेवढं तुम्ही चांगलं करणार तेवढं तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती चांगल्या प्रकारे होणार. तुमच्याकडे जर भरपूर फुलं असतील तर अशा या फुलांनी तुम्हाला सजावट सुद्धा करायची आहे. तर आता काय काय करायचं, आपल्याला ज्या वेळेस आपण हवन करतो त्यावेळेस आपल्याला गणपती बाप्पाला आहुत्या द्यायच्या असतात, पाच आहुत्या द्यायच्या. काय म्हणायचं, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः. गणगणपते झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हे साईडला ठेवायचं आणि आपल्याला हवन घ्यायचं आहे. आता हवन घेतल्यानंतर आपल्याला हे तीन बोटं घ्यायचे, तीन बोटांनी आपल्याला असं घ्यायचं आहे. असं घेतल्यानंतर आपल्याला काय म्हणायचं आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा. बघा हे एकशे आठ वेळेस करायचं, एकवीस वेळेस करायचं, जशी तुमची इच्छा तसं तुम्ही करू शकतात. हे असं झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण म्हणजे हे जे आपली सामग्री संपल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला जी खीर असते तांदळाची त्याची आहुती द्यायची असते, कारण की खीरची आहुती दिल्याशिवाय आपले जे हवन केलेलं असतं ते म्हणजे त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही असं म्हणण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये बघा, याला पंधरा मिनिटं लागतील. जर एकशे आठ वेळेस तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे म्हणून जर केलं तर पंधरा वीस मिनटं तुम्हाला लागतील. आणि जर तुम्हाला भरपूर म्हणजे आता तुम्ही श्री सुक्तने सुद्धा म्हणू शकतात. श्री सुक्त म्हणजे एक वडी म्हणायची, नमो नमा स्वाहा असं म्हणायचं, असं सुद्धा तुम्ही करू शकतात. किंवा दुर्गा सप्तशती जे पूर्ण पाठ आहे तो म्हणून सुद्धा एक एक वडी म्हणून सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठचं सुद्धा तुम्ही करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला अशा प्रकारे हवन करायचं आहे. आणि नंतर ना तुम्ही दुर्गा सप्तशती म्हणू शकतात किंवा हे म्हणू शकतात बघा, लक महालक्ष्मी अष्टकम सुद्धा म्हणू शकता. महालक्ष्मी मातेचे एकशे आठ नावं म्हणून सुद्धा तुम्ही हवन करू शकतात. हवन केल्याचे एवढे संपू एवढे फायदे आहेत तुम्हाला सांगते. आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. ज्या घरामध्ये दरिद्रता आहे म्हणजे लक्ष्मी माता येत नाही, म्हणजे आपला कष्टाचा जो पैसा आहे तो पुरत नाही, त्या लोकांनी त्या स्त्रियांनी नक्कीच घरच्या घरी आपल्या पैशाला बरकत राहावी, आपल्या घरामध्ये धन वैभव वाढावं, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, तर ती त्या स्त्रीने नक्कीच आपल्या घरामध्ये अशा छोट्याशा प्रकारे असं हवन करायचं आहे. बघा असं हवन करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. हवन हे अष्टमी, नवमी, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी हवन केले जातं. तर तुम्ही घरच्या घरी मंगळवारी, शुक्रवारी असं सुद्धा हवन करू शकतात. तर मी आता हवन करत आहे. मी आता संपूर्ण म्हणजे एकशे आठ वेळेस चामुंडा माताचे ओम ऐं क्लीं चामुंडावीचे नव्याण्णव मंत्र म्हणणार आहे. नंतर गणपती बाप्पाचं तुम्ही आता म्हटलं तसं तसं तुम्ही गणपती बाप्पाचं म्हणू शकतात किंवा तुम्ही लक्ष्मी माता अष्टक महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकतात, श्री सुक्त म्हणू शकतात, कुठलं पण एकशे आठ नव महालक्ष्मी मातेचे म्हणू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला हवन करायचं आहे. आता तुम्हाला जर माझं हे चॅनल आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.